भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यात शनिवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह पावसानं जोरदार हजेरी लावली. यामुळे ओंब्या धरत आलेलं उभं धान पीक पूर्णतः जमीनदोस्त झालं आहे. परिणामी शेतकऱ्यांच्या हलक्या धानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, तर भारी वाणाच्या धान पिकाला मात्र संजीवनी मिळाली आहे. तुमसर आणि मोहाडी तालुक्यातील बोरी, कोष्टी, माडगी, देव्हाडा, निलज परिसरात शनिवारी सायंकाळी पावसानं हजेरी लावली. यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील हलक्या प्रतीचं ओंब्यांवर आलेलं उभं धान पीक जमीनदोस्त झालं. हलकं धान पीक मातीमोल झालंय, तर वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. याशिवाय भारी वाणाच्या धान पिकाला मात्र संजीवनी मिळाली आहे. यामुळे आता शासन आणि प्रशासनानं वेळीच दखल घेऊन शेती पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
काल झालेल्या सायंकाळी वादळी वारा पावसामुळे आमचे हे धान पीक हातातोंडाशी आलेले होते आणि हा धान कालच्या वादळी वाऱ्या पावसामुळे आणि रात्री पण दोन तास धुवाधार बारिश झालेली होती आणि या बारिशमध्ये आमचा धान धान हा परिपूर्ण झोपलेला झोपलेला आहे. आता आम्ही शेतकऱ्यांनी काय करावे?